तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या व्हिडिओमध्ये. आज आपण पुसेगावात आलोय. पुसेगावात मित्रांनो सर्जाला आपल्या म्हणजे बेंद्राचं सामान न्यायला आलतो आणि अनेक लोक पुसेगावातनं म्हणजे इतक्या लांब लांब येऊन इथे इथून येतात. काय विषय आहे बरं?
येतात, भरपूर लोक येतात पहिल्यापासून. आणि आम्ही भरपूर साहित्य स्वतः हाताने बनवतो.
हा.
हे जे कंडे वगैरे आहेत हे सगळं स्वतः केलेलं आहे. याच्यावर शिक्का नाही कुठं.
बर.
कपिलाचा जो आयटम येतो त्याच्यावर शिक्का येतो, ह्याच्यावर शिक्का नाही.
तुम्ही स्वतः केलेलं आहे?
स्वतः आम्ही विणतो बऱ्यापैकी.
हा.
आणि हे मोरके वगैरे असं चार पदरी बनवून देतो स्वतः.
बरं, आता ते कुठलं कुठलं आता सध्याला तुमच्याकडे म्हणजे मोरक्यामध्ये म्हणा किंवा शिंगाच्या ह्याच्यात कुठलं कुठलं मटेरियल आहे का?
शेप मोरके माझ्याकडे 3 पदरी, 4 पदरी, 2 पदरी, जसे तुम्ही मानतेले तसं मी बनवून देतो.
हा. हा.
हा घुंगरा चाळमध्ये माझ्याकडे 20 कडे, 18 कडे, 60 घुंगराचा, 36 घुंगराचा, काय काय 105 घुंगराचा मागते ते पण आम्ही बनवतो.
हम्म. हम्म.
जे सांगतील ते पद्धतीने मी बनवून देतो.
सुरुवात तुम्ही लय लहानात गेलत्या?
लय लहान म्हणजे 1998ला मी पहिली बैलगाडा शर्यत केली पुसेगावची. माझं गाव कोरेगाव तालुक्यात बोरजावाडी म्हणून आहे.
हम्म.
पण मी पहिली शर्यत इथे केली. माझं शिक्षण झालं ग्रॅज्युएशन नंतर म्हणलं चला आता काहीतरी कधी व्यवसाय म्हणून इकडं मी आलो.
हम्म. हम्म.
इथे एक जोडीदार मला भेटला पुसेगावच्या यात्रेतच.
हा.
त्याचा हा व्यवसाय होता नायलॉन रशीचा.
हा.
मग माझं बैलगाडी शर्यतीशी मी ते फडे हातावर घेऊन फिरून विकले.
हा.
माल शिल्लक राहिल्यानंतर तर म्हटलं बसायचं कुठं, आपल्याला बैलाचंच गिऱ्हाईक ना.
हा.
मग आम्ही त्या कासरवाल्यापाशी बसलो. त्याची माझी ओळख झाली आणि त्याच्या ओळखीचा हा मला फायदा झाला.
हा. हा.
त्यानं मला सपोर्ट केला चांगला, प्रत्येक वेळेला मटेरियल दिलं. माझ्याकडे काय नव्हतं, मी एकदम शून्य माणूस होतो.
हा.
पण आज बैलांच्या शर्यतीमुळं माझं आपलं व्यवस्थित एक नंबर चाललंय.
हा. बरं, आता तुम्ही प्रत्येक अड्ड्या वाजता?
हो, सगळ्या अड्ड्यावर असतं.
पण पुस्तक तुमच्याकडे कुठलं म्हणजे बैलाचं कुठला आयटम नाही असा नाही, सगळ्या गोष्टी आहेत.
नाही, सगळं सगळं पकडून नथनीपासून कासऱ्यापर्यंत येसन, औरंगाबाद येसन आहे, जाड येसन आहे, सगळा प्रकार आहे.
बर, आता नवीन मध्ये काय आणले, काय काय म्हणजे गेल्या वर्षी पेक्षा आता वाढ काय केली?
जे तुम्हाला पाहिजे. हे 2 आयटम नवीन बनवले बघा. ते जोडकांडा ते एक नवीन बनवला, ते शंखवाला आहे लाल पिवळा ते एक नवीन बनवला आहे.
हा. हा. बर.
2-4 आयटम बनवले. दरवर्षी काहीतरी एक नवीन आयटम करतो. आता इतक्या व्हरायटी झाल्यात की आमच्याच लक्षात राहत नाही कुठली व्हरायटी कशी आहे ती.
बर बर. एका बैलाची कमीत कमी खरेदी किती लोक म्हणजे किती रुपयाची खरेदी करून जाते?
अहो भरपूर नेतात.
हम्म.
एका बैलासाठी 5-5, 6-6 हजाराचा माल सुद्धा लोक घेऊन जातात.
हा.
हॅलो. आणि बैलगाडा शर्यतीवाले त्यांच्यासारखा हौशी कोणच नाही.
हा.
बैलगाडा शर्यत सगळ्यात जास्त हौशी म्हणलं तर तेच. शेतकरी कमी घेईल पण बैल पळवणारा हौस करतो.
हम्म. बर.
आणि लांब नाही येतात लोक माझ्याकडे मटेरियल न्यायला.
बेंदूर म्हणजे सगळ्यात मोठा मला वाटतंय आता महाराष्ट्रातला मला वाटतं पोळीसारखा एक बेंदूरला पण एक शेतकऱ्यांनी नाद हे केलाय बेंद्राला सण.
हो, केला. केला.
पहिला सण आहे, पण मला वाटतं दीपावलीला जसं असतं तसं बेंद्राला सुद्धा व्हायला लागले.
हो, त्या पद्धतीने. अहो, आता इतकं म्हणजे हे झालं या की तुम्ही कधी ऐकलं नसेल, गायांचे डवाळ जेवण सुद्धा घालतात. इतकं म्हणजे लोकांना त्याची आवड निर्माण झाली आहे बैलाची, गायची, की प्रत्येक ठिकाणी. परवा माझ्याकडून एकानं मटेरियल नेलं जवळजवळ 5,500चं.
हा.
झेकटापूर कसे गाव आहे, तिथून डवाळ जेवणाचा कार्यक्रम होता गायचा. त्यासाठी त्यांनी ते एवढं मटेरियल 5,500चं मटेरियल नेलं.
बर, आता तुमचा नंबर सांगा.
माझा नंबर आहे 7843094209.
परत आता इथनं येऊन न्यायला नेते का लोक सगळी का तुम्ही डायरेक्ट?
हो, सगळे. मी आता बेंदूर सुरू झाला की मी बैलगाडा शर्यतीवर जात नाही.
हा.
आता आज बिनजोड आहे तरी पण मी गेलो नाही.
हा.
आज इथं दुकानावर मी आता 4 दिवस कुठे जात नाही बेंदूर असतो, कारण हे लोक लांब असे येते ते आणि आपण अड्ड्यावर गेला मग ते मटेरियल जमत नाही.
बर. बर बर.
असं आहे.
तर मित्रांनो बघा, सर्व प्रकारच्या म्हणजे बेंद्राच्या बैलासाठी सगळ्या वस्तू इथे भेटतात. आणि कसं मला वाटतं एखादी वस्तू अशी नसेल की तू इथनं माघारी जाऊ शकत नाही करायला.
नाही जाऊ शकत तसं. जे पाहिजे ते भेटते इथं. पायातल्या धाग्यापासून सगळं जे शेंब्या वगैरे, मोराचे शेंब्या असेल.
कारभारी म्हणून पेटी आली तुमची ती काय विषय?
हो, आहे की आपल्याकडं. ते आपली नाही, आपल्या कंपनीची आहे. अनाव पीठ. ही कपिला एक कंपनी म्हणून आहे, ते त्यांची ती पेटी आहे.
बरं, ठीक आहे. हा. हा.
तर ते सर्वसाधारण 3800 रुपयेच्या आसपास, 3,500पर्यंत फिक्स होते. 320 रुपये किलो, 300 रुपये देतो. त्या पेटीमध्ये 21 आयटम आहेत. ही कंपनीचा माल आहे, आपला नाही, त्यांनी बनवून आहे. अशी कारभार म्हणून पेटी आहे. 21 आयटम आहेत त्याच्यामध्ये. हा कंडा आहे, हे घुंगराची मुरकी आहे, हे शिंगदोर आहे, शिंगाच्या मध्ये टाकायचं दोन्ही शिंगाच्या मध्ये. हे गोंड आहेत, हे पायातली शेल आहे काळी, हे पायातलं पैंजण आहे, हे शेंबे आहेत त्या,
बर.
हे कासरा आहे गोंड्याचा, असे दोन आहेत, हे दोन कासरे आहेत. आणि हे पोट्याचा काज आहे, पोटाला बांधतात.
तर मित्रांनो बघू शकता, अनेक लोक विचारतात कुठून आणलं काय आणलं, यांचा नंबर आहे, कॉन्टॅक्ट करून तुम्ही येऊ शकता.
ही पेटी.
धन्यवाद.